शिवलीला अमृत सामूहिक पारायण व सत्संग प्रवचनास भाविकांचा मोठा प्रतिसाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव येथे शिवलीला अमृत सामूहिक पारायण व सत्संग प्रवचन परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत सुरू असून भाविकांनी मोठ्या संख्येने पारायण सहभाग नोंदविला आहे. दररोज प्रवचन सत्संग सुरू असून तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजेश आबा परजणे, विलासराव कोते पाटील, अंबादास अंत्रे, बाळासाहेब चव्हाण, आप्पासाहेब शिंदे, मिलनकुमार चव्हाण, मंगेश पाटील, विलासराव आव्हाड, भीमा संवत्सरकर, विनोद भगत यांच्यासह समस्त जनार्दन स्वामी भक्त मंडळ उपस्थित होते.
वेश घेऊनी शुद्ध यात्र धिंडती जैसे मैदकी मार्गम मार्ग घ्न वाटेत साधू शुद्ध वेश धरुणी बैसले. काळानेमी साधू वेश धरुणी वाटेत आला का करावया विघ्न एक भावे विन देवतार्चनन व्यर्थ का दांभिकन. शबराशी म्हणे नृपसत्तम तुझे हे लिंग सापडले उत्तम. विशाख म्हणे म्हणे पूजन क्रम कैसा ये सांग पा. हा तो शबर एक पोरगा आणि त्याला राजाने सांगितलं, अरे ही शिवलिंग आता घेऊन जाय तू, आता सापडलंच आपल्याला, ते आता घरी घेऊन जाय. आता घरी घेऊन जाऊन याचं काय करू, मग त्याचा विधी मला काहीतरी मार्ग सांगा. आता त्या राजालाही काही माहिती नव्हतं, तो त्याने बी विनोदानाच गमतीनंच त्याला काहीतरी पूजा सांगितली. विनोदे बो विनोदे बोले नुपोर पूजेचे आहेत बहुत प्रकार, परिचिता भस्म पवित्र नित्य नूतन आणावे. आता त्या राजाने मोगम सांगितलं, याला पूजेचे अनेक प्रकार आहे, पण याच्यामध्ये या पूजेमध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे आणि या शिवलिंगाला चित्ताभस्म हे महत्त्वाचं आहे. आणि ते रोज आणायचं, तेच त्याचाच नैवेद्य दाखवायचा आणि तेच शिवलिंगाला लावायचं. ते चिताभस्म, चिताभस्म माहिती ना तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की नाही? माहिती ना? हा. चिताभस्म विना नैवेद्य करू नये समर्पण हे मुख्य वर्मजान शिव लक्षण निष्ठेचे सगळ्यात मुख्य चित्ताभस्म महादेवाला, असं त्या शबराला त्या राजाने सांगितलं, सहज सहज गमतीने सांगितलं.
नोपवचन मानून यथार्थ शबरलिंग घरा आणीत शबरीस सांगे वृत्तांत हर्ष भरीत ती झाली. शबर एक बिलाचा मुलगा होता आणि त्याने ते घरी शिवलिंग आणलं आणि बायकोला सांगितलं आणि तिलाही आनंद झाला, बरं झालं एक तुम्हाला हे शिवलिंग सापडलं, आपण याची पूजा करू. सुमूर्त शिवलिंग स्थापन दोघे पूजिते एकनिष्ठे करून चित्ता भस्म नित्य नूतन आणि ती मिळवून सांगशपे. आणि आता तो आपला आता काम धंदा करायचा आणि रोज चित्ता भस्मा कुठं जिथं असेल, जिथं मशानमध्ये माणसं जाळले तिकडे काही भस्म घेऊन पूजाला तो घेऊन यायचा. एकांती कांती होता सुंदरी नैवेद्य आणि झडकरी उभयता जोडला करी शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिवस. दिनंत्यांची निष्ठा पावया पूर्ण केले नवल पंचानने. आता देव परीक्षा पाहतो, नाहीतर सगळ्याच्या परीक्षा आता सगळे शाळेत गेलेलेच आहे, सगळ्यांना पहिलीचा पेपर दिलेलाच आहे, सगळ्यांना दुसरीचा पेपर दिलेलाच आहे. कोण ग्रॅज्युएट, कोण काय, कोण काय, कोण काय, सगळ्यांनी पेपर पेपर हे द्यावाच लागतात. तसंच देवाच्याही दरबारात पेपर द्यावाच लागतो. त्या पेपराला परीक्षा म्हणताना आपल्याकडे परीक्षा म्हणतात. आता दहावीची परीक्षा चालू आहे ना. मग महादेवाला असं वाटलं, या शबराने, या भिलाच्या मुलाने शिवलिंग आणलं, याला पूजा करायची त्या राजाने सांगितलं, आणि हा रोज चित्ता भस्म आणतोय, नैवेद्य दाखवतो, चला आपण मी आता सध्या चालू आहे दहावीची परीक्षा, तर मग याची आपण परीक्षा घेऊ असं महादेवाच्या मनात वाटलं. ऐसे एकदा घडून आले चित्ता भस्म कोठे न मिळे. एक दिवस असा आला की त्याला चित्ता भस्मच पुढे मिळाला. शबरे बहुत शोधले अपार क्रमिले भूमंडळ. त्यांनी दहावीस गाव सकाळपासून नेल गेला, संध्याकाळपर्यंत त्याला भस्मच कुठे मिळाला नाही. आता ती महादेवाची लीला, आता परीक्षा घ्यायची. परतोनी सदनासी येतन शबरीस सांगे वृत्तांत तीही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन केवी होयो. तुम्ही सकाळपासून गेले, संध्याकाळ भस्म मिळाला नाही, आता महादेवाची पूजा कशी करायची, कशानं करायची, चिंता पडली. एकशे चोवीस होळी केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चित्ता भस्म तो शबर भक्तराज परम नैवेद्य शिवाशी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीणम, शिवदीक्षा कठीण आहे. निष्ठा पाहे उमा रमण, उमा पार्वती रमण महादेव म्हणून दोन शब्द जोडून आले, उमा रमण. शबरी म्हणे प्रिया लागून मी आपले भस्म करीते आता. ती बायको म्हणे आता मा मी जळून घेते आणि माझ्या जळाल्याच्या शरीराचा भस्म महादेवाला नैवेद्य दाखवा आणि त्याची पूजन करा. किती होईल? एकशे पंचवीस. हा झाली वाटते. शिवदक्ष वाचा घ्या डबल. एकशे पंचवीस ओळी. शिव दीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमा रमण शबरी म्हणे प्रिया लागून मी आपले भस्म करीते आता. पाकसदनी बैसवणी लावून घेते आता अग्न ते चिंचिता भस्म चेचून सांब पूजन करावे. आता मी या झोपडीमध्ये मध्ये बसते, सगळं तर सगळी तयारी करून ठेवते आणि ह्या झोपडीला काडी लावून देते आणि मग मी जळल आणि माझा भस्म मग महादेवाच्या त्या मंदिरात पूजनाला घेऊन जा. मग सुचिरभूत भोवणी शबरी शिवध्यान स्मरण करी अग्ने लावणी झडकरी भस्म करी कलेवर. शबर घेऊन ते भस्म चर्ची सदा शिवाची सप्रेम परिनैवेद्यान वया उत्तम दुसरे कोणी नशेशी. भोळा चक्रवर्ती शिवभोळा चक्रवर्ती म्हणा, हे कडवं म्हणा, शिवभोळा
शिव
शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती.
हा शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती,
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
वाचे मदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम दयान बाधी क्रोध काम दयान बाधी क्रोध काम क्रोध काम शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती. धर्म अर्थ काम मोक्ष धर्म अर्थ काम मोक्ष जीव देखता प्रत्यक्ष शिव देखता प्रत्यक्ष शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती शिव भोळा चक्रवर्ती चक्रवर्ती चक्रवर्ती.
झोपडीचा दरवाजा लावून घेतला आणि तिने आत झोपडी पेटून दिली. शबरी गतप्राण झाली आणि हा शबर इकडे बाहेर पूजा करतो आहे. म्हणून एक शब्दाला भोळा चक्रवर्ती, उदार, उदार आहे. चक्रवर्ती तर आहेच आहे, पण उदार पण आहे. तारावया धैर्य पाही शंकर आसन घालून शबरम परम सादर शिवार्चनी. शिवाची पूजा करायला बसला येतो. शबरी उत्तम पाक करून नितेत नैवेद्य घेऊन शबर एकार्थी करून पूर्वाभ्यासी बोलावित. एकार्थी होताचे सदाशिव त्रुटी न वाचता नैवेद्य दाखवावा दावावा विलंब होता महादेवा क्षोभ अत्यंत पै होय. महादेवाची कधीही नैवेद्याची वेळ झाली तर त्याला विलंब न लावला पाहिजे, लवकर त्या वेळेवरच नैवेद्य दिला पाहिजे. सर्व अन्याय क्षमा करी शंकर, सगळे अन्याय असतील ते भगवान शंकर क्षमा करतील, परंतु नैवेद्याला जर वेळ लागला तर मग शंकराचा आपल्याला घरी आपल्याला घरी माहितीच आहे ना, वेळेवर महादेवाला लवकर चहा जेवण नाही मिळालं तर महादेव तापातच ना. हे महादेवाशीचे मग नैवेद्याला सर्व म्हणून मी शब्द आलाय, सर्व अन्याय क्षमा करी शंकर, परी नैवेद्याशी होता उशीर, शोभणे जातो शिवशं श्री शंकर, उशीर आणू मात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी, शिव ध्यान शिवपूजा चालू आहे. त्या शबराची बाहेर मंदिरात पटांगणात स्त्रीने शरीर जाळले हे नाठवे म्हणे. बायकोनी शरीर जाळून घेतलं हे काही त्याच्या ध्यानातच राहिलं नाही. म्हणे ललने नैवेद्यानी तो पाठीशी उभी घेऊन यान. अरे म्हणे नैवेद्यान लवकर, असं म्हणतात. जळून गेलेली शबरी आणि असे सुंदर रूप घेऊन आणि तो नैवेद्य घेऊन आली. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्या म्हणे दिव्य रूप झाली शबरी, चतुर्विध नैवेद्य करीत.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. प्रभु नाम करीते स्वयं चारी धाम शिवाचे करे भक्त परम उभे जे धरे तनुजे उजरे होय पद कमले परी चिंता भय प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. स्वयं चारी धाम शिवाचे करे भक्त परम उभे जे धरणी तनुजे उजरे होय पद परी चिंता प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. काढुनी वस्त्रे शाळा भक्तीच्या पुरविल्यात माळा हृदय शंकर शिव भोळा ज्ञानरस सहस्रे उपदेश नाम शिवभोजन पडले जारोडे प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. बाटिले शिवालय कितिका भक्तीचे घडविले ज्योतिका यांचा हृदय भूक मौनगिरी स्वामी जनार्दन प्रेमे बोलते नाम तयास प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती प्रेमे करोनी आरती. अरती अनंत भुजा.
जय जगदानंदे मैया जय आनंद कंदी ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिव चंडी मैया अभिनव चंडी सुर नर मुनि जन सेवक सुर नर मुनि जन सेवक शारद पदवंदी ओम जय जगदानंदी. देवी धूम्रकवान वाय वीणा वादयन्ति मैया वीणा वादयन्ति. झुमकत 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 चरण जन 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 भ्रमति राजन्ति ओम जय जगदानंदी. देवी वाजत ताल मृदुंग सुरमंडल रमते मैया सुरमंडल रमते. तोडी तान तोडी तान तोडी तान सुर नर सुर नर सुर रमती सुरवंती ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदाय मैया तुझी कंचन आरती कपूरवाती मैया अगर कपूरवाती.